यंदा कृषक दोन हजार सव्वीस याला जवळजवळ दहा वर्षे पूर्ण होत आलेली आहेत आणि महाराष्ट्रातल्या तरुण वर्गाने विशेषतः तरुण शेतकऱ्यांनी याला प्रचंड प्रतिसाद आजपर्यंत दिलेला आहे आणि हे सर्व प्रदर्शन आम्ही मेजॉरिटी वेळा चार दिवसाचा आपण ठेवलो होतं परंतु गेल्या वर्षीचा आता प्रतिसाद बघितला आणि प्रचंड गर्दी बघून शेतकऱ्यांना काही अडचणी येऊ नयेत किंवा त्यांना हे प्रदर्शन नीट बघता यावं म्हणून आम्ही यावेळी आठ दिवसाचं प्रदर्शन ठेवलेलं आहे सतरा तारखेला दुपारी बाराच्या पुढे हे प्रदर्शन सुरू होईल ते चोवीस तारखेला संध्याकाळपर्यंत हे प्रदर्शन ओपन असेल या सर्व प्रदर्शनाचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा एवढीच आमची विनंती झाले की आपलं बन या आ, या कृषक दोन हजार सव्वीसच्या उद्घाटनासाठी आपले महाराष्ट्राचे गव्हर्नर ऑनरेबल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते आपण उद्घाटन करतोय कारण त्यांना व्यक्ती म्हणून जे ह्याचं फार्मिंग आपलं कुठलं नॅचरल फार्मिंगमध्ये त्यांना जास्ती इंटरेस्ट आहे आणि यासाठी आम्ही त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी स्वीकारलेली आहे तर, तर ददा ते स्वतः या उद्घाटनासाठी असतील त्याचसोबत पवार पवारसाहेब आहेत अजितदादा आहेत यानंतर आपले कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आहेत सुप्रियाताई सुळे आहेत सुमित्रताई पवार आहेत त्यानंतर रोहितदादा पवार आणि बाकीचे सर्व कुलगुरू आणि त्यांच्यासोबतचे सर्व अधिकारी वर्ग आहेत